अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा शनिवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या हनुमानांचा जन्मोत्सव आहे. उद्या बारा एप्रिल बघा, उद्या चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी. प्रत्येक वर्ष चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमानांचा जन्मोत्सव साजरा करत असतो. हा दिवस आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हनुमान जयंती आणि त्यासोबत आलेली पौर्णिमा दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्यामुळे हा जो दिवस आहे हा उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी असतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की हनुमान दैवत जे संकट दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी बाधा नकारात्मकता संपवण्यासाठी हनुमानांची सेवा ही खूप प्रभावी असते. जेव्हा आपल्या घरावरती आकस्मिक संकट येते, घरातील संकट थांबत नाही, आर्थिक चणचण येते, घरामध्ये काहीतरी अपघात घडतात, काहीतरी पीडा मागे लागते, बाहेरील जादूटोणा किंवा बाहेरील बाधू बाधा आपल्यावरती होते, तेव्हा आपण हनुमान चालिसेचे पाठ करतो. आपण हनुमानांच्या मंदिरात जाऊन त्यांना साकडं घालतो, कारण या सगळ्यातून जर आपल्याला बाहेर काढणारे कुठले दैवत असतील तर ते म्हणजे श्री हनुमान. उद्या त्यांचा <clears throat> जन्मदिवस आहे. पौर्णिमा आणि हनुमान जयंती बघा अत्यंत दुर्मिळ योग एकाच दिवशी आलेला आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला असंख्य उपाय आणि सेवा करायच्या आहेत. ज्यांना व्रत शक्य नाही किंवा ज्यांना खूप काही नाही जमलं तरीही चालेल, त्यांनी हा जो मी तुम्हाला आता एक उपाय सांगणार आहे, हा एक उपाय केला तुम्हाला संपूर्ण हनुमान जयंतीचं फळ प्राप्त होईल. आयुष्यात आलेली संकटं दूर होतील. बघा, उद्या खूप काही नका करू, फक्त या एका झाडाचं पान आपल्या घरात आणा आणि त्याच्यासोबत हा एक साधा पाच मिनिटाचा उपाय करा, जो उपाय वर्षभरातून एकदाच हनुमान जयंतीच्याच दिवशी आपल्याला करता येतो. उद्या केलेल्या या उपायाने तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुपीडा कायमची दूर होईल. तुम्हाला त्रास देणारी जी लोकं असतील ती तुमच्या आयुष्यातून दूर होतील. सतत येणाऱ्या अडचणी, सतत होणाऱ्या चणचणी कुठेतरी कमी होतील. आर्थिक परिस्थिती जी ढासळलेली आहे ती कुठेतरी चांगली होईल. गरिबी दरिद्रता कुठेतरी कमी होईल आणि तुमच्याकडे पैशांचीही आवक वाढत राहील. या एका उपायाने वर्षभर तुम्हाला त्याचं शुभ फळ प्राप्त होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीचं जे पाणी आहे, जेवढे घरातले सदस्य आहेत, चार पाच दोन तीन जेवढे असतील, तुम्ही अगदी एकटे असाल तर तुम्ही स्वतःसाठी करा, किंवा घरातले जेवढे सदस्य आहेत प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, गंगाजल, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घाला, एक अख्खं लवंग घाला आणि या पाण्याने त्या व्यक्तीला स्नान करायला सांगा. याचा देखील तुम्हाला खूप चांगला लाभ होईल, आजारपण कमी होईल, सतत लागणारी नजरबाधा जी आहे ना ती दूर होईल.
यानंतर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये सकाळीच मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. उद्या सकाळपासून रात्रीपर्यंत, संपूर्ण रात्र जाईपर्यंत मोहरीच्या तेलाचा दिवा हा घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. सगळ्यांनाच माहिती असेल की दक्षिण दिशा ही हनुमानांची दिशा असते. आपण आपल्या घरामध्ये शक्यतो हनुमानांची मूर्ती वगैरे काही ठेवत नाही, आणत नाही. फोटो आणला तर तो घराच्या दक्षिण दिशेला ठेवतो, कारण ती बाजू, ती दिशा हनुमानांची असते. म्हणून तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा जो नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून उद्या मोहरीच्या तेलाचा दिवा हा घराच्या आत दक्षिण दिशेला तुम्हाला लावायचा आहे. जसा हा दिवा तुम्ही घराच्या आत दक्षिण दिशेला लावाल, जसा तो दिवा पेटता राहील, त्या अग्नीमध्ये तुमच्या घरातील नकारात्मकता, बाधा, शत्रुपीडा, संकट, क्लेश, अपघात, आजारपण, जेवढं वाईट तुमच्या घरामध्ये चाललेलं आहे, होणार असेल किंवा होत असेल, ते सगळं त्या दिव्यासोबत तुमच्या घरातून जळत जाईल. ठीक आहे. आता महत्त्वाचा उपाय. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत सात पांढऱ्या रुईची पानं. सफेद रुई सगळ्यांनाच माहिती आहे, जी हनुमानांना विशेष प्रिय आहे. प्रत्येक शनिवारी मी तरी स्वतः हनुमानांना पांढऱ्या रुईच्या पानांची माळ अर्पण करते. प्रत्येक शनिवारी आपल्यापैकी बरीच लोकं करत असतील, कारण सफेद रुई ही हनुमानांना विशेष प्रिय असते आणि शनिवारचा दिवस हा हनुमानांचा आहे. उद्या योगायोगाने शनिवारच्याच दिवशी हनुमान जयंती आलेली. खूप म्हणजे खूप महत्त्वाचा योग आहे. कधीतरीच असा हा योग आपल्याला पाहायला मिळतो. सात पांढऱ्या रुईची पानं आपल्याला उद्या आपल्या घरी आणायची आहेत. आणलेली जी रुईची पानं आहेत ही तुम्हाला एका खलबत्त्यात किंवा एखाद्या मिक्सरमध्ये तुम्हाला ती टाकायची आहेत आणि त्याची पूड तयार करायची आहे. एक पेस्ट किंवा एक तुम्हाला पांढऱ्या रुईच्या पानांची सात पानांची पूड करून घ्यायची आहे. जी पूड तयार झालेली आहे ती एका वाटीमध्ये घ्यायची आहे. एक छोटीशी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये घ्यायची आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं एक चमचाभर तूप. आता तुम्हाला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला सात तुम्हाला सात फुलवाती घ्यायच्या आहेत. फुलवाती नसतील तुमच्या घरामध्ये गोल का तुमच्या घरात कापूस असेल त्या कापसालाच गोल करा. घरच्या घरी फुलवाती तुम्ही करू शकता. घरीच फुलवाती करा, असतील तर आवर्जून त्या सात फुलवाती घ्या. देवघराच्या समोर किंवा घराच्या दक्षिण दिशेला बसा. एक मातीची पंटी किंवा एखादं भांडं घ्या. त्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिली ही फुलवात ठेवून द्या. फुलवात त्या भांड्यात ठेवायची आणि त्याच्यावरती एक चमचाभर किंवा जसं शक्य होईल तसं त्या पांढऱ्या रुईच्या पानांची पूड आणि त्यामध्ये मिक्स केलेलं जे तूप आहे ते तुम्हाला त्यावरती घालायचं आहे. म्हणजे जी तुम्ही फुलवात घेतलेली आहे ती पूर्णपणे पांढऱ्या रुईच्या पानांच्या त्या पेस्टमध्ये तुम्हाला मिक्स करायची आहे आणि तुम्हाला ही फुलवात घराच्या देवघरात किंवा मग दक्षिण दिशेला तुम्हाला ती पेटवायची आहे, प्रज्वलित करायची आहे. जशी ही फुलवात पेटेल, प्रज्वलित होईल, तसं अर्धा किंवा एक चमचाभर मोहरीचं तेल वरून घालायचं आहे. मोहरीचं, ज्याला आपण राईचं तेल असं, आमच्याकडे त्याला राईचं तेल असं म्हणतात, काळी राई, काळं तेल भेटतं.
तर अर्धा किंवा एक चमचाभर तेल तुम्हाला याच्यावरती सोडायचं आहे. आता हे संपूर्ण फुलवात संपेपर्यंत, जळेपर्यंत तुम्हाला तिथे बसून हनुमान चालीसा म्हणायचा आहे. बघा, फक्त एक तीन ते चार मिनिटात. जे लोक नेहमी म्हणतात, मी तरी बऱ्याच वेळा नेहमी म्हणते, त्यामुळे बऱ्याच वेळा पाठ आहे, त्यामुळे पटकन होईल. जरी तुम्ही पहिल्यांदा म्हणत असाल, थोडेसे शब्द कठीण असतील तर एक सहा सात मिनिटं तुम्हाला लागून जातील. तुम्हाला संपूर्ण हनुमान चालीसा म्हणायचं आहे आणि संपूर्ण फुलवात जेव्हा विझत येईल तेव्हा त्याच्यावरती दुसरी फुलवात ठेवायची आहे. पुन्हा या फुलवातीवरती तुम्हाला पांढऱ्या रुईच्या पानांची पेस्ट घालायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा अर्धा चमचाभर राईचं तेल घालायचं आहे आणि आता ही दुसरी फुलवात प्रज्वलित करून तुम्हाला पुन्हा एकदा हनुमान चालीसा म्हणायचं आहे. अशा पद्धतीने सात फुलवाती तुम्हाला पांढऱ्या रुईच्या पानांनी तुम्हाला म्हणजे त्याच्या पावडरीने तुम्हाला सातही फुलवाती तुम्हाला तुमच्या घरात उद्याच्या दिवशी जाळायच्या आहेत. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. सातही फुलवाती प्रज्वलित झाल्यानंतर त्याची जी राख राहील, विभूती होईल, ही घराच्या चारही कोपऱ्यांना थोडी थोडी फुंकायची आहे. शेवटी थोडीशी विभूती शिल्लक ठेवायची आहे आणि शिल्लक राहिलेली विभूती सफेद, लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहे. आणि ही जी विभूती आहे ही तुम्हाला कायम तुमच्या उशीखाली, जिथे झोपताय तिथे उशीखाली कायम वर्षभर, आता माझ्या उशीखाली तरी गेल्या वर्षीची विभूती अजून आहे, ही विभूती वर्षभर तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. रोग, बाधा, पिशाच, संकट कुठल्याही गोष्टी त्रास देणार नाही. जो खूप शत्रू तुम्हाला त्रास देत होता, नजर लावत होता, अजून काहीही करत असेल, ते सगळं त्याचं त्याच्यावर उलटलं जाईल. श्री हनुमान जे आहेत हे नेहमी तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील, नेहमी तुमच्यावरती त्यांची कृपा ठेवतील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.